तर मित्रांनो, तुम्ही काल बघितलं असल माझं नवरा किती उडी हाणत होता त्या भवानीच्या नावावर. माझी जान आहे, मला आयफोन देणारच की, असं तसं लय बोंबललं काल. बघू कसलं दिले तिनं नवऱ्याला आयफोन, बघू चला. औ इकडे या, इकडे या, बघू हो तुमचा आयफोन.
आयफोन कोण म्हणलं?
हां, काल लय सांगत होता की तुम्ही माझी जान आहे, मला आयफोन देणारच की म्हणून.
आज आणायचंय.
आज आणायचंय.
काल मी
खोटं कशाला सांगताय?
काल ते काय गेलं नाही तिकडं.
काय खेळलं नाही तिकडं?
आज आणतो की जाऊन.
कुठं आणता आज?
जायचं आता.
कुठं जायचंय?
दुकानला. एस एस
लय का ला काल माझं डोकं फोडायला थांबलं होतं की आयफोन देते माझी जान आहे ती तुझी जान.
एस एस दुकानला जायचे.
कुठलं एस एस दुकान?
S S.
S S S तुमचं तोंड बघा, ती आयफोन देते तुम्हाला. हा, आम्हाला पण दाखवा की ते दुकान एस एस. कुठलं एस एस आहे तुमचं दोघांचं, त्या भवानीचं आणि तुमचं?
एस एस दुकानमध्ये त्यांनी कामाला आहे ग.
एकदा सांगते डॉक्टर, एकदा सांगते इंजिनियर, एकदा
चार आहे ती ग.
अ चार चार हां चार हां.
खंडोबाला दोन होते, मला चार आहे. डबल करून घेतले मी.
थोडं सांगायला लाज लज्जा वाटतंय का तुला? कसं सांगतोय तुला थोडं तर अक्कल आहे का?
मोबाईल नाही म्हणलं तर दुकान नाही म्हणलं, काल गेलं नाही, आज जातो.
हा
आज जातो की त्याचं नावावर घेऊन येतो लगेच.
बघ चार म्हणे, हे तोंड बघा, चार म्हणे.
तोंड
एकदा सांगताय डॉक्टर, एकदा सांगताय इंजिनियर, एकदा सांगते मोबाईल दुकानामध्ये काम करते, एकदा सांगते मॅडमच, अजून कोण कोण काय काय सांगतंय डुकरावानी. हा, थोडं लाज लज्जा आहे का तुला सांगायला ती?
चार चार काय तुला काय करायचंय
हा, मला काय करायचे?
बघ संध्याकाळ बारा दोन परत नाही ना बघ कसं फाडून आणत असे.
ए मी बायको आहे. ते का तू आणायचं असेल तर कालच आणला असता तू, कुठलं काय?
वर असं मोबाईल कर बघ, दाखवतो तुला. बघ वर ठेवलं बघ कॅरीमध्ये बघ.
हम्म वर वर कुठं ठेवलंय का ते? अजून आणायचं तर म्हणताय.
ते बघ ते बघ ते बघ चार्जिंग लावली तुला.
डबडा मोबाईल आहे ते. खोटं बोलायचं कुठून शिकलं?
चार्जिंग लावले माहिती दाखव की मग.
हा हा कुठून दाखवू?
दाखव का
कशाला दाखवू?
घरात कोण ठेवलं
आयफोन म्हणते मी, आयफोन. त्या भवानीचे ना नाव लय सांगत होतं ना, हे माझी नाही मला आयफोन देतीया नवीन देणारच की, असं तसं बोंबलात होता.
मग मग देत नाही देत नाही. दोन लाख साठ हजार आणायचे बघ आज आणतो नाही.
हम्म तोंड बघा याचा.
तोंड बघा तोंड.
आज कसं होतं डान्स करत आमचा हल्ली लावून टक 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 टक. मोबाईल कसा होता बघ, फटाके उडत होता, टप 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 टप.
फटाकण्या उडवत मोबाईल आणता.
मग नाही आला ना बघ, शंभर टक्के सांगतो तुला, एकशे टक्के आणलं तर घर सोडून जातो तू?
मी कशाला घर सोडून जातो?
मग जातो
हा, मी कशाला जाऊ घर सोडून? मी कशाला जाऊ घर सोडून?
जातो का तू सांग.
काय मी कशाला जाऊ घर सोडून?
मोबाईल आणला जातो तू?
मी कशाला जाऊ? ती भवानी मोबाईल दिल्यावर मी घर सोडून जाऊ?
दोन लाख साठ हजारचा मोबाईल येते.
जात नाही मी.
जात त्यामुळे त्यांनी देत नाही.
का माझं माझं कशाला मध्ये घेताय तुम्ही? हा,
मग त्याने एक दहा पंधरा दिवस आता आता धारा गेले गेले ना, एक पंधरा दिवस जाऊन ये.
मी कशाला जाऊ? मी कशाला जाऊ? हा,
दहा पंधरा दिवस जाऊन ये.
लाज लज्जा आहे का तुला? मी कशाला जाऊ? मी कशाला जाऊ? मी कशाला जाऊ? ती मोबाईल तुला दिला नसेल तर मला पाठवतो तू. तू जा की तिच्याकडं, मर तिकडं जाऊन. मला कशाला सांगता? हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड, ए हात सोड की. मी कशाला जाऊ? हा, मी कशाला देऊ? ती मोबाईल देईना तुला, तुला थोडं पण किंमत देत नाही आणि मला सांगते तिचं नाव टण्या टण्या उड्या हाणता, माझी जान हे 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 करत
हं. बघ आणला तर काय करतो?
हे हे करत. हात सोड.
एक मुख्य मारा ना, उठवून जाईल पळत आपलं ते हे सगळे पंख येते बघ, उडत उडत जाईल.
मी कशा तू जाणे घेतो. मला कशाला बाहेर काढतो तू? तू जा की, मी कशाला जाऊ?
मी आणत नाही, माझं माझं आणतो,
हा, मग मी कुठे सांगितलं मला आण म्हणून सांगितलं का तुला मी?
बाहेर वापरतो.
माझा हाय स्वतःच मोबाईल, तुला सांगितलं का मी?
पण
हा, आयफोन तुला गरज आहे कुत्रा, कारण तू ते तिचं भटाक भवानीचं कुत्रा आहे ना, कुत्रा आणि मागं फिरताना, त्यामुळे तुला गरज आहे.
पण
मला कशाला गरज आहे?
गरज नाही ना तुला.
मला गरज नाही.
बर
तुला आता कशाला मला रागाला आणतं उगाच तोंड घेऊन तुझं?
बघतो मी पण बघतो
मी काय बघू? मी तर रोजच बघत आहे ते नाटकं तुझं. तू काय सांगता?
बघतो आज आज बघतो म्हटलं बघतो.
काय बघ तू?
तू तर राह, मी तर राहतो घरात. बघ
मग जावा तुम्ही, मी कशाला जाऊ? मी मी राहते, तुम्ही जावा.
बघतो मी पण बघतो
जावा तिच्या मागं कुत्र्याने. तेच कुत्रा झालं ना, मग ते कुत्राचं शेपूट कसं हलतं असं तसं तिचं तू शेपूट होऊन मागं हलतं असं कुत्र्यावानी.
मी तर
कुठे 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 हे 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 तोंड बघ.
तो पंख बघ की सांगतो.
तुला तुला आयफोन देते की ती तुझ्याकडं किती आहे ना तेवढं सर्व घेऊन तुला लाथ घालून बाहेर काढती. हा, मग बघ तू, शेवटी मीच लावणार.
लावता घालते बघ असं दाखवतोय.
ते नाही. हम्म. तुमचं तोंड बघा, आयफोन देणार होते म्हणे. लय सांगत होता काल आयफोन आयफोन आणते, आयफोन आणते.
तुला माहित आहे, सांगितलं ना, पन्नास आहे पण आणील.
पन्नास, तुमचं तोंड बघ, तुमचं तोंड बघा पहिलं.
किती? पन्नास.
हम्म, पन्नास पन्नास. हम्म. तिला विकून आणा मग, तिला ना कोणाला तर विका, विकून आणा आयफोन पन्नास का शंभर तिला, ती कुत्रीला विकल्यावर.
भरपूर पैसे आहेत त्याच्याकडे.
हम्म, भरपूर पैसे, हम्म, भरपूर लय.
हम्म, कर.
मी कशाला करून करून
जास्त आवाज केला डोक्यात घालता मी उशी. डोळा फाकू नको, नाक मोडू नको.
माझं नाक मी मोडते, तुला काय करायचं आहे?
हम्म, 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 हम्म.
हम्म. चल.
नाक मोडू नको सांगतो.
हम्म, मी मोडणार, माझं मर्जी, तुम्हाला काय करायचं आहे?
हम्म. पिळून मारतो तुला असं चमडा असं झालं ना पकडलं.
हम्म, त्या
कुठे का पकड.
तुझ्या मनात तर तेच चालू आहे, हिजच जीव कधी घ्यायचं म्हणून.
गप्प बस की. चल
गप्प बसल्यावर तू नाही लय नाटकं लावू नको, सांगतो तुला आताच.
चल चल चल.